न्यायालयाच्या सर्वोच्च पदावर बसलेली सरन्यायाधीश यांनी करणं योग्य आहे का? म्हणजे तुम्ही विचार करा, तुम्ही कोणाचा अवमान करताय? तर सर्वोच्च न्यायालयाचा, ज्यांनी दिलेत आदेश, ज्यांनी मान्यता दिली आहे ते योगी आदित्यनाथ यांना. आणि योगी आदित्यनाथ हे कायद्याच्या चौकटीत बसून, नियमाच्या चौकटीत बसूनच तो बुलडोझर चालवत आहेत. आणि कोणावर चालवत आहेत? अधर्म्यांवरती, ज्यांनी हे कायदे मोडलेले आहेत, या कायद्याची चौकट मोडलेली आहे, नियम मोडलेले आहेत, त्यांच्या विरोधात हा बुलडोझर चालवत आहेत. मग हे जे तोंडसुख घेत आहेत याच्या मागे काय आहे, कसलं राजकारण आहे, कोणाचं तुष्टीकरण आहे, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, सनातनमध्ये 10